प्रकाशजी ज्या फिक्स म्हणतायत जागा आम्ही भाजपबरोबर फिक्स केल्या आहेत, तिथे भाजपनं आपला पराभव मान्य केलेला आहे. राजकारण आम्हालाही कळतं, राजकारण आम्हालाही कळतं, देशाचं संविधान जास्त आम्हाला कळतं, कारण आम्ही तो संघर्ष करतो. आणि लोकमानस जनमानस काय आहे महाराष्ट्रात आणि कोण कोणाविषयी काय बोलत आहे हे सुद्धा आम्हाला माहिती आहे. या महाराष्ट्रामध्ये आम्ही माननीय prakash ambedkar यांनी आमच्याबरोबर राहावं यासाठी आटोकाट प्रयत्न केले, विनवण्या केल्या, प्रेमानं हातही जोडले की आपण चळवळीचं नुकसान करू नये अशी आमची भूमिका आहे. संविधान रक्षणासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिष्ठेसाठी महाविकास आघाडीबरोबर आपण यावं. या देशात लोकशाही धोक्यात आहे, हुकुमशाही धडक मारते, आपल्याला धडका मारते आहे आणि अशा वेळेला prakash ambedkar हे आमच्याबरोबर असावेत ही आमच्या सगळ्यांची भूमिका होती. त्यांनी ज्या जागा मागितल्या त्यातल्या आम्ही त्यांना 6 जागा देऊ केल्या. हे जर मी खोटं बोलत असेल असं ते म्हणतात तर नाना पटोले आहेत, पृथ्वीराजजी चव्हाण आहेत. काल पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी सुद्धा काल त्या संदर्भात परखड वक्तव्य केलं आहे. वंचित बहुजन आघाडी संदर्भात अत्यंत परखड वक्तव्य कोणी केलं असेल ते पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी केलं, कारण ते पाहत होते. पृथ्वीराज चव्हाण असतील, नाना पटोले असतील, बाळासाहेब थोरात असतील, जयंतराव पाटील असतील, शरद पवार साहेब असतील, या सगळ्यांनीच विनंती केली होती की या आपण एकत्र जाऊ. पण ठीक आहे, त्यांची इच्छा, आम्ही त्यांच्याविषयी कायम आदरभाव ठेवू. त्यांनी त्यांचा एक मार्ग स्वीकारलेला आहे, पण तरीसुद्धा कधीतरी आमचे रस्ते एकत्र येतील. देश संकटात असताना, संविधान संकटात असताना जे एकजुटीच्या लढ्यामध्ये एकत्र राहत नाहीत, मला असं वाटतं की देश त्याची नोंद ठेवतो.
आज बावनकुळेंनी एक ट्विट केलेलं आहे.
दुसरा मुद्दा आहे यातला, एक मिनिट, एक मिनिट. तुषार गांधी आणि prakash ambedkar यांच्यामध्ये सुद्धा शाब्दिक युद्ध सुरू झालंय. तुषार गांधी म्हणतात की prakash आंबेडकरांची जी प्रामाणिक भूमिका प्रामाणिक नाही, त्यामुळे वंचित बहुजन आघाडीला मतदान करू नका. आणि prakash ambedkar म्हणतात की महात्मा गांधींनी इंग्रजांना पळवलं, तो विचार तुषार गांधींमध्ये नाही. असं दोघांमध्ये सध्या वाद.
आता असं आहे की prakash ambedkar साहेबांचं अनेकांशी वाद सध्या सुरू आहेत, त्या वादामध्ये आम्ही का पडावं?
आमची इच्छा होती त्यांना आमच्याबरोबर राहावं. आमची इच्छा होती की मुख्य प्रवाहामध्ये वंचित आघाडीनं सामील व्हावं. आमची इच्छा होती की आमच्या आंबेडकरी जनतेला महाविकास आघाडीच्या या महायात्रेमध्ये सामील करून घेता यावं. पण त्यांची भूमिका आणि त्यांचा विचार आणि त्यांचा निकाल वेगळा होता. त्याच्यामुळे मग आमचा नाईलाज झाला. पण आजही आम्ही सांगतो की त्यांच्यासाठी आम्ही सदैव आमचे दरवाजे उघडे ठेवलेले आहेत.
बावनकुळेंनी एक ट्विट केलेलं आहे, ते असं त्याच्यात लिहिलेलं आहे की महाराष्ट्रात फक्त माझं नाणं चालणार ही उद्धव ठाकरेची अहंकाराची भाषा आहे. लोकलमध्ये मुंबईकरांशी चर्चा केली असती तर मोदी की गॅरंटी या नाण्याचा खणखणीत आवाज आला असता.
<laughs> मोदीचं नाणं जे आहे.